नमस्कार यूट्यूब फॅमिली. चार पाच दिवस झाला आम्हाला व्हिडिओ काढायला टाईम नाही. आम्हाला दोन तीन दिवस झाला, सॉरी, मुंबईला येऊन आम्ही व्हिडिओ वगैरे काढला नाही. मी खातोय वडापाव, या वडापाव खायला. आणि गावाकडून आल्यापासून ब्लॉग काढलाच नाही. आणि आपल्या घरी आज पाहुणे पण आले होते, त्याच्यानं म्हटलं चला जाऊ द्या. थोडासा आपला हा व्हिडिओ आहे. पाचच्या कॅमेऱ्यात दाखवतो काय काय अर्चना भाजी बनवत आहे जेवण्यासाठी. तर बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो वडापाव खातो. तुम्ही खा वडापाव. मुंबईला वडापाव म्हटलं की खूप छान असतो, तोंडाला पाणी येते. आम्ही म्हणून मुंबईला आलेला पहिले वडापाव खाल्ले. तर तुम्हाला आता पाचच्या कॅमेऱ्याने दाखवतो. काय अर्चना बोलायचं का नाही तुला?
बोलायचंय ना बाबा.
इकडे अर्चना अर्चना बनवत आहे. इकडे शेवग्याच्या शेंगा पीठ मळून घेतलं एवढं सारं. इकडे शेवग्याच्या शेंगा आता तिनं शिजून घेतलेल्या आहेत. काय रे, काय काय भाजी बनवती?
हा, शेवग्याच्या शेंगा आणि कांद्याची पात काही मी लय हे करणार नाही, त्याच्यामध्ये थोडासा लाल मसाला टाकून बनवणार आहे.
हां, अच्छा, कांद्याची पात पण बनवणार आहे, फ्राय.
फ्राय फ्राय करणार आहे थोडीशी.
तर हे बघा, इकडे आहे कांद्याची शेवग्याची शेंगा अशा शिजून झालेल्या करून घेतलेला आहे. तिकडे मुलांसाठी बटाटा फ्राय पण करायची मुलांसाठी. इकडे अर्चना आहे, अर्चना बनवत आहे स्वयंपाक. तर तुम्ही तेवढं लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सब करा. आपला व्हिडिओ कुठून बघता, कुठल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून बघता, सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. आम्हाला कळलं पाहिजे की आमचा लॉंग व्हिडिओ कुठून कुठून बघला जाते, कारण की आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आम्ही गावाला गेलो होतो तर बरेचसे जण आम्हाला बोलत होते की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, ते खरंच खूप छान वाटलं असं ऐकून. तुला कसं वाटलं अर्चना?
छान वाटलं.
तर चला आता अर्चना बनवत आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. हे घ्या अर्चना मसाला बघा,
तेल कमी पडतंय वाटतं.
मसाला,
हा.
कांद्याची पात, शेवग्याच्या शेंगा, मसाला, इकडे गव्हाचं पीठ, इकडे ठेवला टोप. आणि आपला एवढा व्हिडिओ होता, कारण की पाहुणे आलेले आहेत. आम्ही गपचूप गपचूप एवढा व्हिडिओ काढलाय. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.